नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर सध्या आषाढी एकादशी येत आहे आणि आषाढी एकादशीसाठी त्याच त्याच चवीचे उपवासाचे पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा आपण वेगळ्या चवीचा एक पदार्थ बनवणार आहोत. याला तुम्ही धिरडे किंवा आंबोळीसुद्धा म्हणू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका कढईमध्ये एक वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. भगरीला काही ठिकाणी वरीचा तांदूळ असं सुद्धा म्हटलं जातं. आता भगर आणि साबुदाणा मंद गॅसवरती थोडेसे गरम होतील इथपर्यंत भाजून घ्यायचे, जेणेकरून जेव्हा आपण भगर आणि साबुदाणा मिक्सरमध्ये दळू तेव्हा ते पटकन पावडर होईल आणि जाडसर राहणार नाही. त्यासाठी आता इथं भगर आणि साबुदाणा व्यवस्थित भाजून झालेला आहे. गॅस बंद करून थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि त्याची पावडर तयार करून घ्यायची. साधारणतः बारीक रव्याचं जसं टेक्स्चर असतं अगदी तसंच टेक्स्चर करून घ्यायचं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि बारीक वाटून घ्यायच्या. आता आपण जी भगरीची पावडर तयार करून घेतली आहे त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि वाटून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर आणि जिरे तुम्ही जर उपवासाला खात असाल तरच टाका किंवा नाही टाकले तरीसुद्धा चालेल, ऑप्शनल आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून इडली डोशासाठी जसं आपण बॅटर तयार करतो अगदी तशाच कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर तयार करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या बॅटरमध्ये भाजलेला दाण्याचा कूट टाकू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट टाकू शकता. आता डोशासाठी जो तवा आपण वापरतो तो तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा. मंद गॅस करून तव्याला तेलाने आणि पाण्याने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यावरती एक किंवा दोन चमचे तयार केलेलं बॅटर टाकायचं आणि गोल आकारामध्ये धिरडे किंवा आंबोळी तयार करून घ्यायची. मीडियम फ्लेमवरती तीन ते चार मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचा एका साईडने. दुसऱ्या साईडने सुद्धा एक चमचा तेल टाकायचं आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं उलथानाने आणि लगेचच आंबोळी पलटवून घ्यायची. पलटवल्यानंतर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या बाजूने किती छान सोनेरी रंग आलेला आहे एकसारखा. त्याशिवाय आंबोळीला छान जाळीसुद्धा आलेली आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा दोन ते तीन मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायची आणि त्यानंतर आंबोळी खाण्यासाठी तयार आहे. याचप्रमाणे मी आणखी एक सुद्धा आंबोळी तयार करून घेणार आहे. आपण जे एक वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा हे प्रमाण घेतलेलं आहे त्या प्रमाणामध्ये तीन ते चार आंबोळी आरामात बनवून होतात. तर ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच तुम्ही ही आंबोळी खोबऱ्याच्या चटणीबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते आणि दही टाकल्यामुळे चवसुद्धा वेगळी येते. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.